ओबीसींवर अन्याय झाल्यास लाखोंच्या संख्येने मोर्चे काढू असा निर्वाणीचा इशारा आता ओबीसी नेते chhagan bhujbal यांनी दिलाय. मराठा आणि कुणबी या दोन्ही वेगवेगळ्या जाती असल्याचं कोर्टाने स्पष्ट केलं, अशी आठवणही भुजबळांनी करून दिली आहे. तर मराठा समाज मागास नसल्याचं निरीक्षण कोर्टाने नोंदवल्याचं भुजबळांनी म्हटलं. यावेळी भुजबळांनी जरांगेंना अप्रत्यक्ष टोलाही लगावलाय. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यास कोर्टात जाण्याची भाषा भुजबळांनी केली आहे. त्यामुळे सरकारसमोर नवीन पेच निर्माण झालाय.
आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटलो. तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री होते. त्यांना सुद्धा high court चे judgments, त्यांना सुद्धा supreme Court चे judgments, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमकं सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ. मराठा समाज ज्या वेळेला आला त्यावेळेला Deshmukh committee, Khatri committee, Saraf committee, Bapat committee, चारही आयोगांनी जे आहे नकार दिला. चारही आयोगाने, परत high court ने नकार दिला, परत supreme Court ने नकार दिला. आता आणि तुम्हाला हेही सांगतो, ही जे मंडळी म्हणतात मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या हातात हे नाही.